आश्रम शाळेतील आदिवासी विद्यार्थ्याला शिक्षकाकडून निर्दयी मारहाण जेवणासाठी झुंबड केल्याचे क्षुल्लक कारणाने मारहाण शासकीय रुद्राक्ष पागी या आदिवासी विद्यार्थ्याला शिक्षकाने मारहाण केल्याची घटना घडली जेवणासाठी झुंबड केल्याच्या क्षुल्लक कारणावरून ललित अहिरे या शिक्षकाने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे समाज माध्यमातून ही घटना उघडकीस आली आहे त्यामुळे आदिवासी समाजातील विविध संघटनातील पदाधिकारी संतप्त झाले आहेत त्यांनी संबंधित मारकुट्या शिक्षकावर कारवाईची मागणी केली आहे आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत चालविल्या जाणाऱ्या मोखाड्यातील कारेगाव का येथील शासकीय आश्रमशाळेत रुद्राक्ष पागी नववीच्या वर्गात शिक्षण येत आहे शुक्रवारी बारा जानेवारीला दुपारच्या जेवणाच्या वेळी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी एकच झुंबड केली त्यावेळी विद्यार्थ्यांना शिस्त न लावता येथील शिक्षक ललित एल अहिरे यांनी तुझ्या हातात दोन लाडू कसे असे विचारत रुद्राक्षला काठीने बेदम मारहाण केली त्यामुळे तो जमिनीवर कोसळला आणि प्रचंड घाबरला या घटनेचे तीव्र पडसाद सोशल मीडियावर उमटले गेली दोन दिवसापासून विद्यार्थ्याला मारहाण आणि त्याच्या अंगावर उमटलेल्या व्रणाचे फोटो सर्वत्र प्रसारित होत आहेत त्यामुळे आदिवासी संघटना आक्रमक झाल्या आहेत त्यांनी संबंधित मारकुटे शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे त्यानंतर आश्रम शाळेतील बाहेर गेलेले अधीक्षक दुर्वे हे शाळेत परत आले तेव्हा त्यांनी या विद्यार्थ्याला रुग्णालयात नेले असून त्याच्यावर उपचार करण्यात आले दरम्यान या आश्रमशाळेत कुणाचा कुणाशी पायपोस नसून सर्व सुरू आहे गरीब आदिवासी विद्यार्थी असल्याने त्यांचे आई वडिलांवर शिक्षकांविरोधात तक्रार करू नये यासाठी दबाव टाकला मोठी चर्चा सुरू आहे याबाबत कारेगाव शाळेचे मुख्याध्यापक विवेक घरटे यांच्याशी संपर्क साधून चौकशी केली असता त्यांनी या घटनेला दुजोरा दिला आहे तसेच शिक्षक एल एल अहिरे यांना या मारहाणीबाबत कडक शब्दात समज दिली असून त्यांनी रुद्राक्षच्या पालकांची माफी मागितली असून पुन्हा असे कृत्य करणार नसल्याचे सांगितल्याची माहिती घरटे यांनी दिली रुद्राक्ष पागी हा या आदिवासी विद्यार्थ्याला ललित अहिरे या शिक्षकाने काठीने मारहाण केल्याने छाती आणि पाठीवर व्रण उमटले आहेत त्या दिवशी ॲक्च्युअल मध्ये दररोज मी थांबतो जीवनावर ॲज अ अधीक्षक म्हणून त्या दिवशी एक मुलगी नमिता दिनेश कडू ती आजारी होती आणि तिला मी वखाड पडायला घोरपडे डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो म्हणून माझ्या ठिकाण ते ललित सर म्हणून जेवणावर थांबले होते आता मला प्राथमिक माहिती मिळाली मला प्रत्यक्ष माहिती नाही पण त्यांनी सांगितलं आणि इतर मुलांनी पण सांगितलं आणि कर्मचाऱ्यांनी पण सांगितलं की त्या मुलाला मारहाण झाली त्यांनी मारलं आणि मारण्यामागचं एकच कारण होतं की त्यांनी जेवण म्हणजे एका ताटात चार पाच जणांचं म्हणजे ते जे आपल्याला मुंडेगाववरून जे जेवण येतं त्या जेवणाच्या डब्यांच्या झाकणामध्ये त्यांनी जेवण घेतलं होतं तर त्या सरांनी ते, ते जेवण का बरं तुम्ही तीन तीन चार चार जणांचं घेतलं म्हणून कदाचित मारलं असेल आता प्रत्यक्ष मला पण माहिती नाही कारण मी त्या दिवशी नव्हतोच तर ही गंभीर बाब आहे नाही मारायला पाहिजे होतं तरी झाली त्यांच्याकडनं चुकी एक वेळा जरी झाली तरी एक वेळा माफ करून जी काही चुकी झाली पुन्हा त्यांना आम्ही संमत देऊ ॲज अ मुख्याध्यापक म्हणून मी आज तर मीच आहे सरपंच येथील त्यांना पण सांगतो याच्यानंतर अशी चूक होणार नाही ही मी तुम्हाला वही देतो आणि जी काही त्यांच्याकडून संबंधित शिक्षकांकडून चुकी झाली त्याबद्दल माफी मागतो ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी सौरभ कांबळी पालघर मोखाडा